वाव, आमच्याकडे असं असतं ना, आम्ही दर दिवशी संध्याकाळी इकडे पोहायला आलो असतो. लय भारी वाटतंय. मग लग्नाला जायचं की नाही आता? लग्नाला आलेला आम्ही इकडे फिरायला आलोय. नंबर लागले नंबर. पण इकडे ना पद्धत वेगळी आहे, की नाही? पद्धत वेगळी आहे. आमच्याकडे पंगत लागते खालती जमिनीवरती. इकडे मस्त टेबल लावले, डायनिंग टेबल.
आता नवरा मुलगा नाव घेत आहे, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका इकडे.
ओके.
हॅलो. स्वराज्याची स्थापना केली छत्रपती शिवाजी महाराजांनी.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे लग्न. आज आम माझ्या चुलत भावाचं लग्न आहे आणि तो जाणार आहे रत्नागिरीमध्ये बसनी गावामध्ये. आज आपल्याला बसनी गाव बघायला भेटेल. सुंदर गाव आहे समुद्राच्या किनारी, तर रत्नागिरीमध्ये. तर आपण जाणार. आमच्या इकडे कसं आहे माहिती आहे, नवरी मुलगी नवऱ्याकडे येते आमच्या पट्ट्यामध्ये, आणि रत्नागिरीतली जर नवरी असेल ना तर मग नवरा नवरीकडे जातो. खरी प्रथा नवरा नवरीकडेच जातो अशी आहे, पण आमच्या इकडे नवरी येते नवऱ्याकडे. तर आज ट्रकाने जायचं आहे, तर आज खूप मजा येणार आहे ट्रॅव्हल करायला. आणि जेव्हा वराड जातं ना ट्रकानी, तेव्हा वेगळीच मजा येते. चला आपण जाऊया. चिकू आहे सोबत आपल्या. हाय चिकू. चला जरा लवकर जायचं आहे, मुहूर्त थोडा लवकर आहे, साडेबाराचा मुहूर्त आहे. चला. हा बघा इकडे एक ट्रक लागला आहे. आज पण वाटतं दोन ट्रक आहेत. याच्यामध्ये सगळे जेंट्स आणि तिकडे लेडीज आहेत. त्या बघा खालती ट्रक बघा भरतोय. हा बघा इकडे ह्या साईडला लेडीज आहेत. आमच्या जेंट्ससाठी हा हा टेम्पो आहे. हे पॅक झाला काय रे? हा फुल झाला? जागा आहे की नाही? चल चल चल.
हॅलो.
आहे पैस जागा आहे, अजून भरलाय नाही. जेव्हा पण आहे ना बाहेरच्या गावात जेव्हा लग्न असतं ना, त्या टायमिंगला ना जास्तीत जास्त लोक बाहेर पडतात गाव बघण्यासाठी, नवीन गाव बघण्यासाठी बाहेर पडतात. आणि आज बघूया किती जण येत आहेत. जाऊया मस्त ट्रकातनी मजा करायला. हे ट्रकातून जे मजा करायला भेटते ना. आता त्या दिवशी गेलो तर आम्ही ताशे वगैरे वाजवत गेलो होतो. आता लेडीज जर असतील एकत्र असतात तर गाणी वगैरे बोलले असतात. आता लेडीजमध्ये आपण नाही जाऊ शकत, तर जेंट्सच्या ट्रकातून जाणार आपण. आणि नवरा मुलगा येईल गाडीतून. हा बघा इकडे लेडीजने भरलेला टेम्पो. लेडीज सगळे ह्या टेम्पोतून जाणार. यांचा टेम्पो भरत आला. चला.
गाडी चढवल्या कुठे जायचं? आम्ही आताच गेलेले घरी.
हे वहिनी करवली आहे हा? <laughs> करवलं इकडे कुठं मागे राहिल्या?
अरे आम्ही तयारी तयारी केलेली घरी.
<laughs> नवरदेव बसला काय शिंगण्या. चला नवरदेव चालले लग्नाला. नवरदेव या गाडीतून येणार, आम्ही टेम्पोतून येऊ. आमच्याकडे ताशा वाजवतात, पारंपरिक वाद्य. ग्रामपंचायत पिरंदवणे, आमच्या गावची ग्रामपंचायत.
आमच्या नाही.
सेम गाव आहे पिरंदवणे. आपण पिरंदवणे सेमच आहे, काही स्पेलिंग वगैरे काही चेंज नाही. रत्नागिरी. चला बसनी गावामध्ये आलेलं आहे. हे बघा सगळे आता उतरतायत खालती आणि इथेच बाजूला लग्न आहे, इथे मंडप आहे. सुनबाईला भेटून आलीस?
हा, मग कुणाला बघायला
आज आली भेटून? वा, तयारी आहे ना फुल?
तयारी.
हा पूर्ण. अजून एक तास बाकी आहे लग्नाला.
हा
ओके, इथे लग्न होणार या साईडला. इथे या हे नऱ्याची, आमच्या <clears throat> नऱ्याची आई आणि नऱ्याची इकडे सासरवाडी.
हा, सुनीला भेटून आला.
सुनेला भेटून आली. चला, आणि नवरदेव त्या साईडला उतरलाय त्या घरामध्ये. लग्नाची वेळ होईल तेव्हा नवरदेवाला इकडे आणलं जाईल मंडपामध्ये. आम्ही तोपर्यंत जरा पुढे जाऊन फिरून येतो त्या साईडला.
हे बघा जरा गाव ह्या साईडला, म्हणजे लग्न वगैरे त्या साईडला आहे. तिथून हा सरळ रोड इकडे पुढे येतो आणि एक नंबर सुंदर नजारा आहे समोरचा. मी पावसाळ्यामध्ये जेव्हा चहा पाण्याला आलो होतो ना गणपतीला, त्या टायमिंगला मी इकडचा व्हिडिओ केला होता, पण काही कारणास्तव आहे ना तो व्हिडिओ मी अपलोड नाही केला. आता बोललो लग्नाचा तर व्हिडिओ मी बनवणार. आणि खूप छान इकडचा नजारा आहे. ह्या साईडने पुढे गेल्यानंतर ना समुद्र आहे आणि इथून गणपतीपुळे आहे ना काहीतरी तीन किलोमीटर आहे, आरेवारे बीच एक किलोमीटर आहे. इतकं सुंदर गाव आहे. आम्हाला अजून लग्नाला ना एक तास बाकी आहे, तोपर्यंत बोलला तिथे बसून तरी काय करणार, थोडं गाव फिरूया. मेन म्हणजे काय माहिती आहे का, असं बाहेरच्या गावात जेव्हा लग्नाला येतो ना, मेन म्हणजे गाव बघण्यासाठी लोक येतात. आणि रत्नागिरी जिल्ह्यातले खूप छान छान गाव आहेत आणि खरंच फिरलं पाहिजे एक नवीन नवीन गावामध्ये. हे बघा नजारा काय भारी आहे. आणि पावसाळ्यात कसला जबरदस्त वाट वाटत होता इकडून. या साईडनी पूर्ण अशी शेती होती आणि भात शेती आहे या साईडला, आणि एक नंबर असा नजारा वाटत होता इथून. त्या साईडला समुद्राचा आवाज येतोय तिकडून, पावटा आहे ना. हे बघा इकडून पूर्ण अशी शेती, भात शेती करतात. आता हे बघा ही दाढ भाजायची बाकी आहे ह्या साईडला, म्हणजे तणवून ठेवलंय, त्यानंतर अजून माती वगैरे लावतात. प्रत्येक गावात वेगवेगळी पद्धत असते दाढी वगैरे भाजण्याची. रात्री सकाळी उठून माती लावणं हे ते सगळा प्रकार. किती छान सुंदर असं इकडचा नजारा आहे. आणि ह्या गावातून, बसनी गावातून जर कोण आपले व्हिडिओ बघत असेल ना तर आवर्जून कमेंट करा. खूप छान तुमचं गाव आहे. आम्हाला पावसाळ्यात यायला खूप आवडेल इकडे मासेमारी करायला. मच्छी वगैरे इकडे जवळच भेटते, फ्रेश मच्छी एकदम रत्नागिरीमधली. आम्ही आलेले कशाला लग्नाला आणि इकडे गाव फिरतोय. <laughs> लय भारी गाव आहे. हे बघा इथून इकडे समुद्रावरती जायला आहे, तर आम्ही आता जातो जरा समुद्रावरती, समुद्र किनाऱ्यावरती. काय आमचं गाव समुद्राच्या लय लांब पडतो काय रे, आम्हाला काय खाडी जवळ आहे, पण आता आलेलं आहे तर समुद्रावरती जाऊन येऊ.
हम्म. आमची नदी जास्वंद बघ ना फुल बघ.
हो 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 कमळाची फुलं बघा कसली आहेत, वाव. आणि त्याला जाळी लावलेली आहे साईडनी, मस्त फुलं पण आलेत.
जास्वंद पण भारी आहे फुलं.
हम्म, जास्वंदी पण वेगवेगळ्या आहे. मस्त बाग बगीचा एकदम भारी. मेन मेन प्रश्न काय असतो पाण्याचा. पाणी असेल ना तर तुम्ही बाग वगैरे कशी फुलवू शकता. हे काय भारी घर आहे इकडचं. हे बघा एकदम जुन्या पद्धतीचं घर आहे, मातीचं घर, मापा आहेत मापा.
हे बघा बैलगाडी वाळू घेऊन जातात बैलगाडीने, मस्त. बघा आता आपण येऊन पोचलेलो आहे बीच वरती. बघा काय सुंदर असा नजारा बीच वरचा. वाव. हा फिलिंग ढगात, फिलिंग ढगात आहे ढगात. या साईडला आरेवारे बीच इकडे, त्याला जोडून हा आहे. म्हणजे इथे आहेत ना एवढे येत नाहीत कोण पर्यटक, पण खूप सुंदर असा नजारा आहे. हे बघा. हो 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 हा भारी ना. <laughs> आरेवारे बीच इकडे एकदम सुंदर असा नजारा आहे, एकदम शांत बीच आहे, कोण नाही, फक्त आम्ही आलोय तेवढेच आहे. आता संध्याकाळच्या तिकडे आरेवारे बीचला ना गर्दी होत असेल, पण भारी फिलिंग ढगात आहे ढगात. <laughs> काय कुबरा कुबरा शोधतोय, काय का बघतोय, कुबरा शोधतोय का मुळे मुळे आलेत काय बघूया. वाव, आमच्याकडे असं असतं ना, आम्ही दर दिवशी संध्याकाळी इकडे पोहायला आलो असतो. लय भारी वाटतंय, जबरदस्त. हा मग लग्नाला जायचं की नाही आता? <laughs> लग्नाला आलेला आम्ही इकडे फिरायला आलोय. तुम्हाला आरेवारे बीच दाखवतो तिकडे. हे बघा, हे बघा हा त्या साईडला आहे आरेवारे बीच. ह्यालाच जोडून हा आरेवारे बीचलाच जोडून हा एक बीच आहे, पण इकडे कोण एवढं पब्लिक येत नाही, पण सुंदर नजारा आहे, एक नंबर. खरं आज इकडे लग्नाला आलेलं म्हणजे काहीतरी बोलतात ना नवीन काहीतरी, आणि सुंदर असे रत्नागिरीतले जेवढे पण गाव आहेत ना, सुंदर गाव. हे पाणी आलं, पाणी आलं, पाणी आला. हे बघा सगळे पोरं आलेत ना, फोटो काढायच्यात नादात आहेत सगळी. हे बघा व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ. तिकडे बघा काहीतरी निरीक्षण चालू आहे. हे बघा इकडे पण फोटो चालू आहे, त्या साईडला पण. आपण मला असे बरेच असे फोटो वगैरे क्लिक केलेले इकडचे. मस्त ह्या सगळ्या आठवणी आहेत इकडे ह्या बीचवरती, ह्या बीचवरच्या सगळ्या आठवणी आहेत. खरंच त्या कॅमेऱ्यामध्ये कैद करून ठेवतोय. खूप छान वाटतं इकडे आल्यावरती, जबरदस्त फिलिंग ढगात. आपल्याकडे समुद्रामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या कलरचे शिंपले वगैरे भेटतात. हे बघा त्याच्या कपच्या इकडे आहेत शिंपल्यांच्या. हे बघा हा ह्याचा वेगळा कलर आहे, हे बघा, आणि ह्याचा वेगळा कलर आहे. हा बघा हा एक, अजून हे पण असे वेगवेगळे आहेत. आणि हे असे भरलेले असतात हा का, जेव्हा आपण समुद्रामधले काढतो ना त्यावेळेस. हे बघा या साईडला सगळे शिंपले आहेत. हे तुम्ही लग्नाला आले हो की इकडे फिरायला आले हो? हा फिरायला बीच वरती. ए उद्या जाऊया गणपतीपुळ्याला. ए बोला लवकर. ए गणपतीपुळ्याला उद्या येणार? ए तू येणार काय? येणार?
सगळा फोटोशूट चालू आहे इकडे. सगळे मला वाटतं अर्ध वराड इकडे झालं वाटतं. हा? लग्नाचा अर्ध वराड इकडे फोटो काढायला आलाय बीच वरती. टाकू.
काय रे?
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं वल्लाळो वेणं विनायकमहं चिन्तामणि थेपुरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजणसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सटकवायचे कानामध्ये. हा, त्याच्या कानामध्ये सटकवायचे जोरात. हा. का- कानाला
वाघरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा.
तेच होतं आणि मांडव कमी आहे.
अंत पटा ते धरा.
देवलग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि.
शेठ काय पाहिजे? होय काय पाहिजे? हा
हे बघ इकडं पॅसेंजर लागलेच पाटणं, पाय उठाव अर्धा
नंबर लागले नंबर. पण इकडे ना पद्धत वेगळी आहे, की नाही? पद्धत वेगळी आहे. आमच्याकडे पंगत लागते खालती जमिनीवरती. इकडे मस्त टेबल लावले, डायनिंग टेबल, प्रोफेशनल पद्धतशीर असं हॉटेलमध्ये बसल्यावर काय फील. पण हॉटेलसारखी टेस्ट नाही. <laughs> आता हा उठला ना त्या ठिकाणी दुसरं चे चेअरसाठी नंबर लावायचा मागे, इथेच नंबर लावायला पाहिजे. ए पोटभर पोटभर काय पाहिजे? हा बरोबर.
बरोबर आहे, बरोबर.
सिस्टम कशी आहे इकडे जेवणाची?
चांगले उलट हे भारी आहे, हे मस्त सिस्टम आहे.
हा हे मस्त आहे की जमिनी जमिनीवरती चांगलं की हे चांगलं?
जमिनीवरील संस्कृती आपली, पण हे चांगलं आहे.
हा ओके, चला आपण नंबर लावूया.
अजून तर पाहिजे काय
काय कमी नाही पडला पाहिजे पाहुण्यांना.
पडलं पाहिजे अजिबात. लाडू बिडू
चला या जेवण करायला. प्लेटमध्ये कोबीची भाजी आहे, अजून ही कसली तरी पावट्याची भाजी आहे, लोणचं पापड, लाडू, लग्नाचा लाडू खायला वहिनी येऊन बसल्या तिथे. पण सिस्टम भारी आहे ना असं बसून खायला डायरेक्ट डायनिंग टेबलवरती. हा आमच्याकडे अशी पंगत लागते जमिनीवर. या जेवण करायला. हे बघा लालपरी आली पेरंदवणे, आणि आमचा पण गाव पेरंदवणेच आहे.
आमच्याकडे चालले.
आमच्याकडे नाही चालले, इकडच्या पेरंदवण्यात चालले. चला लग्नाला आलेलं वरात परत चाललं गावाला. नवरदेवाला घेऊन जाणार आणि नंतर मग तिकडे वरात वगैरे निघणार. आपल्या गावात वरात असणार आहे. हे बघा हा टेम्पो भरला, मागचा अजून टेम्पो आहे हा एक. तू कुठे बसणार आहेस?
स्कूटर.
स्कूटीवरून? ओके.
पायान हा हा
पाहिजे
दोन्ही पाय
हा असते ते त्याच्यावर इथे पाय ठेवून
इथं एक पाय टेकून धुवा, परत त्याच्यानंतर
त्याच्यावर कपड्यावर नाही जायचे, जमिनीवर जायचे. तर कपड्यावर कशाला तिकडे घालतो पण अगरबत्ती असल्या ती ओवाळा.
देवकाला पण देतो.
देवकाला पण दाखव, मेन देवकाच. हा अख्खी द्यायला जायला पाहिजे तोंडात.
पूर्ण संपवायची. ए शांत शांत.
अरे मला पोरगी देशील ना?
हा.
ते चला उघड झाला.
बायकोला द्यायचे काय? द्यायचे काय? द्यायचे काय विचार? तोंडात बोल ना.
द्यायला द्यायचे ना.
हा, मग द्या.
यांचं काय
या ठिकाणी आता नवरा मुलगा नाव घेत आहे, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका इकडे.
ओके.
हॅलो. स्वराज्याची स्थापना केली छत्रपती शिवाजी महाराजांनी. स्वराज्याची स्थापना केली छत्रपती शिवाजी महाराजांनी. अक्षया, आपण दोघांनी नवीन संसाराची सुरुवात करूयात सर्वांच्या आशीर्वादांनी.
आता नवरीला पण घ्यायला सांगा.
हा, नवरी घेणार.
हा, अरे जरा नाव घेते ना रे. हॅलो सागर.
निरंजनात
येतोय येतोय आवाज येतोय आम्हाला.
निरंजनात दोन वाती, दोन वातींची एक ज्योती, नरेंद्रराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
टाळ्या टाळ्या.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, अनिल रावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
आवाजच नाही गेला बाहेर.
सासू होती हौशी, अजयरावांचे नाव घेते लग्नाच्या दिवशी.